भिगवणमधील मुलीच्या नातेवाईकांनी राहुल कुल यांच्या विरोधात कोर्टाबाहेर घोषणाबाजी केली. अपहरण प्रकरणात राहुल कुल यांचा संबंध असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. मुलीच्या बाजूने मी भूमिका घेतल्यानं माझ्या विरोधात घोषणाबाजी झाली असं वक्तव्य राहुल कुल यांनी केलं. तर वस्तुस्थिती तपासून विरोध करावा असा सल्ला देखील त्यांनी दिला.
सर्व मंत्रिमंडळ यांचा मी जाहीरपणे निषेध करतोय.
आमदार हे नसावे, त्यांनी राजीनामा द्यावा. म्हणजे ही जर जनतेतून जर भावना
पोलीस प्रशासन.
माझ्या घरात महिला पदाधिकारी राहिलेले आहेत, त्यामुळे महिलांचा प्रश्न कसा हाताळावा याची जाणीव मला आहे. आणि कदाचित आज कोणी स्टेटस ठेवला, हा जो विषय घडला त्यामध्ये कदाचित मी या विषयामध्ये मुलीच्या बाजूनं अतिशय भक्कम भूमिका घेतल्यामुळे असं केलेलं असावं असं माझं प्राथमिक मत आहे. परंतु या सगळ्या प्रकरणाची चौकशी पोलिसांनी कसोशीनं करावी, त्याचबरोबर त्या मुलीचा शोध घ्यावा आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारे सातत्यानं मागणी मी केलेली आहे. जे आरोप करतायत त्यांनी वस्तुस्थिती पहिल्यांदा तपासावी आणि मगच आरोप करावे, अशा प्रकारची विनंती मी निश्चितपणे करेल.